आपल्याबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अ, राष्ट्रीय अध्यक्ष दिपक भाऊ निकाळजे आहेत, त्यांची आप- आपण बोलूया. अ, साहेब, काय कार्यक्रम होतो आणि काय सांगाल?
आज इकडे आमच्या संगीताताई वाघमारे यांनी आपली जागा बुद्धविहारासाठी देऊन तिकडे छान छानसं बुद्धविहार बांधलं आहे आणि त्यांनी खूप धमाचं खूप चांगलं काम केलेलं आहे. त्या कार्यक्रमाला मी आज इथे उपस्थित झालो होतो, त्यासाठी मला इथे बोलवलं.
आणि अ, पूर्ण अ, राज्यात अ, दंगलीचे प्रकरणं जास्त घडत आहेत आणि अ, मारहाणीचे प्रकरणं घडत आहेत. त्या निमित्ताने तुम्ही एक बुद्धविहाराची अ, हे करताय, म्हणजे उद्घाटन करताय, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
काळाची गरज आहे संविधान वाचवणं, ही काळाची गरज आहे. म्हणून मी सर्व जनतेला आवाहन करतो की आपण सर्वांनी एकत्र यावं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान ते वाचवण्याचं आपण सर्वांनी मिळून काम करूया. जय भीम, जय महाराष्ट्र.
भाऊ, बिहार.
अ, जे अ, अ, बुद्धगया येथे आंदोलन चालू आहे, त्या संदर्भात आपण काय सांगणार आहात?
त्या संदर्भात सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा अधिकाऱ्यांना पत्रक दिलेले आहेत आणि आम्ही पण आता सर्व मिळून जाणार आहोत तिकडे लवकरात लवकर. का ह्यासाठी मला तुम्हाला सांगायची गरज, ही काळाची गरज आहे की संविधान वाचवणं, संविधानात आपल्याला जे अधिकार दिले ते अधिकार टिकवण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र येऊन संविधान वाचवण्याचं काम करायचं. जय भीम.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही संघर्ष न्यूजमध्ये संपर्क.